ताशाचं पानं ताट करतायत. आज ताशाची ऑर्डर आहे गावात. दिवस जाईल त्याच्यात.
नाही.
काटे आहेत ना आपल्याकडे ताशाच्या.
ही बादली उचलू नका, नाही तर पाईप पडेल खाली.
पानं ताट करतात ताशाची, ज्यामुळे ताशा चांगला खणखणीत वाजेल, त्यासाठीच करतात ना.
नाही, ऐकलं नाही. झाडू ऐकलंच नाही त्यांनी.
मग मी ताशा बदलली काय? तो जुना ताशा आहे तोच आहे का बदलली?
उचापत्या करू नका आणि ती बादली उचलू नका.
नाही
टाकीवाली बादली उचलू नका, पाईप ठेवलेला आहे.
नाही, जा तुम्ही जा.
आ? आ? घेतलाय घेतलाय.
वासरू आहे चांगलं, ढोल चांगला आहे आपलं. ए सावकाश जावा, बांधात हात नका घालू. हा, बांधात हात नका घालू. चेक करतात ताशा, चेक करायला लागतो ऑर्डरला.
चला.
हा हे आहे ना ढोलाचा ढोल आहे ना व्यवस्थित.
चला. बघूया.
अर्धा अर्धा दिवस जाईल त्याच्यात.
नाही, लगेच ये.
मग लगेच मी पण शिकणार आहे हळूहळू ताशा, ताशाने ढोल बरा पडतो कधी कधी.
शिक.
हा
हा.
आपला घेऊन जायचं कधी कधी. कला असावी आहे का नाही?
हम्म.
कला असलेली लय चांगली. काम कुठला छोटा मोठा नसतो. हा माणूस वजनात पाहिजे. विचार माणसाचं वजन, माणसाच्या विचारात वजन पाहिजे. हा
हो.
एटाचे ना रे.
हा.
हा ह्याला एटाचेच काटे लागतात. आता एक्स्ट्रा जवळ नाही ठेवत आपण.
आहेत ना.
हा
आहेत.
हो, वाजवायला जाताना मग तिथे समजा अशी तुटली की काय करता आपण?
नाही. नाही तुटत.
नाही तुटत. ढोलाचं पण पानं आवळायला लागतील वाटतं. पानं ही आवळायला लागतात. म्हणजे ढोल मस्त डुब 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 वाजतो.
गेला पडला.
चल गोडी. हा.
काटे थांब, ते घेतील काटे. आज गावात आहे ताशाची ऑर्डर, कलेची ऑर्डर आज गावात आहे. कला. पप्पा आमचे चालले आता दूधनी ताशा घेऊन. आज ऑर्डर आहे गावात.